मित्रांनो. ओके निखिल, चालेल. तर सर्व माझ्या मित्रांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आपली जी कथा आहे, स्टोरी आहे, आपण सुरू करतोय. चित्रा, चित्रा, डोळे उघडून वाच <laughs> ऐक चित्रा. आणि लाईव्ह झाल्यावर चित्रा, तुझे व्हिडिओ बघतो मी बाळा. <clears throat> तर मित्रांनो, आपली जी कथा आहे त्याचं नाव आहे निखळ मैत्री. ही कथा आहे, ही स्टोरी आहे मित्रांनो एकोणीसशे एकोणनव्वदची. पावसाळा सुरू असतो. सतीश सतीश दादा वय पंचवीस, जनसेवा प्रतिष्ठान एन जी ओ नावाचा नावाची एन जी ओ चालवतात. त्यांचे पण पण त्याचे काम ही फक्त संस्था नव्हे, ते असे भरपूर सामाजिक कार्य करतात. ते एक मिशन आहे, कारण सतीश दादा हा आनंद दिघे साहेबांचा कट्टर अनुयायी आहे. सतीश दादांना शिबिरासाठी भाट गावात जावं लागतं, जायचं असतं. शिबिरचं नाव असतं आनंद दिघे साहेब प्रेरित शिबिर. तिथे आरोग्य सेवा अशी मोहीम राबव राबवण्यात येत मत येत आहे. दादाजी न मैं आपके कमेंट में मैं बोल दिया, वही होगा जो महाकाल आपके घर में आने के लिए तैयार है. बहुत बढ़िया, बहुत बढ़िया शंभू कुमार जी. सतीश दादा सोबत बारा सहकारी भाटगाव दिशेने निघतात. दोन दिवसाचे शिबिर भर असतं. सतीश दादा बरोबर त्यांचे बारा सहकारी म्हणजे बारा लोकची टीम असते. ते सर्व भाटगावसाठी निघतात. पहाट झालेली असते. सतीश दादांची जीप आणि बस भाटगावात शिरते. सर्वजण उतरतात, गावात पाय ठेवतात. सतीश दादांना काहीतरी विचित्र जाणवतो. म्हणजे जशी त्यांची जीप भाटगावात पोचते, सकाळ झालेली असते. जेव्हा सतीश दादा आपल्या जीपमधनं खाली पाय ठेवतात, त्यांना काहीतरी असं विचित्र वाटतंय. <clears throat> जणू कोणीतरी अदृश्य डोळ्याने त्यांच्या त्यांच्याकडे बघत होते. शरीर थोडंसं थरथरलं, पण त्यांनी दुर्लक्ष केलं. सतीश दादाला खाली उतरता जसं वाटलं का त्यांना थोडा थरथर जसं झालं, पण त्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केला. बिल्कुल मिलेंगे जी शंभू कुमार जी, हम स्वागत करेंगे. शिबिरला लागणारं साहित्य बाहेर काढतात, तयारी सुरू करतात. सतीश दादा आणि त्यांची टीम शिबिरला लागणारा सामान गाडीतनं बाहेर काढतात आणि शिबिर लावायची तयारी करायला लागतात मित्रांनो.
तर मित्रांनो, ते जेव्हा खाली उतरतात, शेवटचे शिबिर दुसऱ्या एन जी ओ किंवा सरकारद्वारे भाटगावात एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये झालं असतं. म्हणजे त्या भाटगावामध्ये जे एन जी ओ आहे ते एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये लागलं होतं. त्यानंतर आत्ता लागतात, म्हणजे फार दिवस तिथे कुठलाही शिबिर लागणार होता आणि निधी नव्हती म्हणून आणि गावाच्या लोकांमध्ये उत्साह नव्हता शिबिरासाठी, म्हणून तो शिबिर शेवट शिबिर एकोणीसशे पंच्याऐंशीला लागला होता. गावाचं मोकळं मैदान, लाल मातीचा धुरळा, एका बाजूला टेबलवर औषधं, सुई, चष्मे तपासण्याची यंत्र ठेवतात, मांडलेली असतात. बाल आरोग्य म्हणजे त्या शिबिरामध्ये देणारी जी सोय असते, जी सेवा असते ती असते बाल आरोग्य लसीकरण प्लस डोळे तपासणीचा शिबिर होतं. दादा स्वतः गावभर फिरून, म्हणजे सतीश दादा प्रत्येक घरी जाऊन जाऊन त्यांना सांगायचे की चला शिबिर लावलं आहे, शिबिरचा तुम्ही फायदा घ्या. तो प्रत्येक घरामागे जाऊन लोकांना समजत होते का हा शिबिर तुमच्या सोयीसाठी भरलाय, तुमच्यासाठी भरलाय, तुम्ही त्या शिबिरमध्ये चला आणि त्याचा तुम्ही फायदा घ्या. मित्रांनो, दादा बोलत होता, हे बघा आरोग्य मोफत मिळतोय आज, म्हणजे आपल्याला जे आरोग्य आहे ते मोफत मिळतोय, तर आपण सर्व ते आरोग्य घ्या.